लेओ दांडिया रास सन दोन हजार पंचवीस कोपरगावातील सर्वात भव्य सांस्कृतिक सोहळा. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोपरगावातील साई सिटी येथे आयोजित लिओ दांडिया रास दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम अफाट यशस्वी ठरला. या वर्षीच्या कार्यक्रमाने सर्व मागील वर्षाचे विक्रम मोडत काढत तब्बल दोन हजारहून अधिक लोकांच्या उपस्थितीत हा उत्साहवर्धक वातावरणात कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात Leo Club of Kopargaon, Lions Club, Lioness Club आणि सखी सर्कल ग्रुप ऑफ कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे डीजे श्रेया देशमुख हिच्या झंझावती परफॉर्मन्स तसेच गरबा आणि ड्रापरी स्पर्धेमधील रंगतदार सादरीकरणामुळे या कार्यक्रमाचे संचलन ओंकार अँकर सालंका हिने आकर्षक अंदाजात केले, तर मनाली जैन आणि अनुष्का शहा या कार्यक्रमाच्या परीक्षक परीक्षक म्हणून यांनी काम पाहिले. विविध गट, जोड्या आणि वैद्यक वैयक्तिक स्पर्धांमध्ये पारंपरिक आणि अत्याधुनिक आधुनिक वेशभूषांमध्ये डीजेच्या ठेक्यावरती दांड्यांचा जल्लोष अनुभवायला मिळाला. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ तसेच बेस्ट ड्रेपरी आणि बेस्ट गरबा परफॉर्मन्स अशा दहा श्रेणीमध्ये बक्षीस वितरण देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या स्थळी महिला सुरक्षा रक्षक, बाउन्सर आणि वैद्यकीय सहाय्यक व पोलीस बंदोबस्त मोठ्या संख्येत तैनात करण्यात आला होता. परंतु हा कार्यक्रम पूर्णपणे शिस्त, उत्साह आणि संस्कृतीचा सुंदर संगम पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे प्रायोजक मंडळ: title sponsor golden Sudan Gold Loan, ticket partner Shetty's Swastik Veg Treat, fruit partner Lodha Caterers, entry partner Muttha Furniture आणि electric electronics, lucky draw partner Doctor Deepali's Divines Derma Clinic, prize sponsor Doctor Bagrecha Patil, S thirty two Pulse Dental and Orthodontic Care, Sai Kuber Developer, Nitin Badakwade Saraf, Palm Paradise, Morsar Saraf, Bank of Baroda, Mauli Udyog, Vimal Furniture, Omkar Solar System, J D Construction, Leo Club of Kopargaon अध्यक्ष धीरज कराचीवाला, सचिव मानसनगर, कोषाध्यक्ष समयक फुलफागर, लायन्स क्लब ऑफ कोपरगाव अध्यक्ष अक्षय गिरमे, सचिव संदीप राशीनकर, कोषाध्यक्ष अक्षय बोळा, लिनस क्लब अंजली थोरे, अध्यक्ष सचिव सोनाली गिरमे, कोषाध्यक्ष सरिता चोप्रा, सखी सर्कल ग्रुपच्या सदस्या स्वाती कोयते, सिमरन खुबानी, शालिनी खुबानी यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष करून राजेश थोले, संदीप कोयटे, डॉक्टर अभिजित आचार्य, करण शहा, कुणाल कोठारी, कुशल कोठारी, आदित्य गुजराती, पृथ्वी शिंदे, हर्षल कृष्णानी, हर्षल हाडे, शुभम भडकवाडे, इंद्रनील आव्हाड, ओम सोनवणे, ओमराज बागुल, ओम जाधव, विशाल मनोरे, वैभव भडकवाडे, हिमांशू छाजेड, जय तटेवाळ, अक्षय धारीवाल आणि यश बम. डीजेच्या तालावर मात्र झिंगणारे नृत्य, आकर्षक वेशभूषा आणि उत्साही तरुणांमुळे लेओ दांडिया रास दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम कोपरगावाच्या उत्साहप्रेमीसाठी संस्कृतीचा आणि एकात्मतेचा अविस्मरणीय सोहळा ठरला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये गोदावरी दूध संघ संचालिकेचे चेअरमन, जिल्हा परिषद सदस्य राजेश आबा परजणे तसेच रेणुकाताई कोल्हे यांनी देखील हजेरी लावली होती.
आज लाय आज लायन्स लिनस आणि लिओ क्लब यांनी आयोजित केलेल्या भव्य दांडिया उत्सवानिमित्त, कार्यक्रमानिमित्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मनापासून धन्यवाद करते आणि लायन्स लिओ लिनस क्लबचे मी खूप खूप कौतुक करू इच्छिते, तुमचे अभिनंदन करू इच्छिते की अतिशय सुंदर असा दांडियाचा कार्यक्रम आपण कोपरगावमध्ये आयोजित केला आहे. सलग बारा वर्षांपासून दांडियाचे आयोजन हे लायन्स लिओ आणि लिनस क्लबच्या माध्यमातून आपल्या कोपरगावात होत आहे आणि आठ वर्षांपासून अतिशय मोठ्या प्रमाणात एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण करत आहात. मी या निमित्ताने लायन्स क्लबचे अध्यक्ष अक्षय गिरमेजी तसेच लिओ क्लबचे अध्यक्ष धीरज कराचीवाला आणि लिनस क्लबचे अध्यक्ष सौ अंजली कोरे यांच्या सर्वांचे तसेच सर्व मेंबर्सचे मी धन्यवाद करते की इतका सुंदर कार्यक्रम सर्व कोपरगावकरांसाठी आयोजित केला. दांडिया नवरात्र होऊन गेलेले आहे, पण तरी देखील कोपरगावकरांचा जोश आणि त्यांचा आनंद हा द्विगुणित आज झालेला आहे असं मी म्हणेन. त्यांचा जोश अजूनही कायम होता आणि आज त्यांच्यासाठी खूप चांगला मंच आपण सर्वांनी उपलब्ध करून दिला. मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि कोपरगावचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब सगळ्यांच्या वतीने लायन्स लिनस अँड लिओ क्लबचे खूप अभिनंदन करते आणि सर्व कोपरगावकरांच्या वतीने तुम्हाला अशी एक विनंती करेल की दरवर्षी अशाच स्वरूपाचा भव्य कार्यक्रम आपण दरवर्षी करावा आणि आमच्या कोपरगावकरांना सर्वांनाच याचा आनंद असाच दरवर्षी घेण्यासाठी असेच आपण मेहनत करत राहा, छान छान कार्यक्रम आयोजित करा, कारण Lions Linus and Leo club हे वर्षभर अनेक समाज उपयोगी असे कार्यक्रम राबवतच असतात.
मग ते वृक्षारोपण असो, रक्तदान शिबिर असो किंवा अनेक वेगळे वेगळे सामाजिक कार्यक्रम हे तुमच्या मार्फत होतात. असंच आपलं काम पुढे देखील चालू द्या. संजीवनी उद्योग समूह आणि कोल्हे परिवार हा कायम तुमच्या सर्वांच्या सोबत आहे. तुम आमचं सहकार्य हे कायम तुम्हाला लाभतं आणि पुढे देखील हे सहकार्य असंच आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे आपल्याला मिळून कोपरगावसाठी खूप काही सामाजिक सुधारणा करायच्या आहेत. म्हणून मी भावी वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आलेले ह्या प्रोग्राम मध्ये. मी फर्स्ट टाइम ह्या प्रोग्राम मध्ये आले. माझी खूप इच्छा होती आणि पहिला नंबरच लकी ड्रॉ मध्ये माझा अं, पुकारला गेला, तर खूप आनंद झाला मला आणि खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नवरात्रीच्या दसरा उशिराला असेल तरी दसऱ्याच्या, दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. लायन्स, लिओ आणि लायनेस आणि सखी सर्कल यांनी जो हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केलेला आहे, नेत्रदीपक सोहळा आयोजित केलेला आहे, असा सोहळा कोपरगावकरांना अनुभवायला मिळत नाही. परंतु वर्षातून एकदा अशा प्रकारचा सोहळा तिन्ही चारही क्लब जो आयोजित करतात आणि कोपरगावच्या सखींना आनंद देऊन जातात, उत्साह देऊन जातात, हे अतिशय अभिनंदनीय अशा प्रकारची बाब आहे. लायन्स, लिओ, लायनेस आणि सखी सर्कल यांना मी सर्व कोपरगावकरांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांनी अतिशय शांततेत परंतु उल्हासपूर्ण वातावरणामध्ये, जोशपूर्ण वातावरणामध्ये हा आजचा दिवस साजरा करावा असं सगळ्यांना नम्र आवाहन करतो. पुन्हा या सर्व क्लबच्या सर्व सभासदांचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
मजा आ रहा है? Are you going to rock? मान्य काकासाहेबजी कोयटे, सौ सुहासिनीताई कोयटे, तसेच राजेश आबा परजणे हे सगळे मान्यवर इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी Lions Club, Leo Club, Lioness Club व सखी सर्कल यांच्यातर्फे त्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. काकासाहेब, आम्ही हा दांडियाचा प्रोग्राम दोन हजार आठ साली सुरू केला. ते पंधरा वर्षापूर्वी केवळ लायन्स आणि लिनेस असेच फक्त आम्ही पन्नास लोक हे करत होतो. पण आज सांगायला मला आनंद वाटतो की दोन हजार तिकीट आम्ही यावर्षी विकले आणि हा रेकॉर्ड ब्रेक आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही बोललो होतो की आज यावर्षी पंधराशे, पुढच्या वर्षी दोन हजार करून दाखवू आणि यावर्षी दोन हजार झाले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि असंच पूर्ण पूर्ण साथ आम्हाला पुढे मिळेल अशी खात्री देतो. आणि सगळ्यांचा मूड दांडिया खेळायचा झालाय म्हणून जास्त वेळ घेणार नाही. We are going to rock, rock. चलो, thank you so much, thank you.